प्रेक्षको नमस्कार मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर तुमचं स्वागत मी चोवीस तास उपलब्ध असणार तळागाळातील कार्यकर्ता असून येऊ घातलेल्या नगरपालिका आमदार आशुतोष दादा काळे यांच्या विचारांचा अध्यक्ष व सर्व नगरसेवक उमेदवारांना निवडून द्या कारण आमदार काळे हे भरघोस निधी आणतात आणि भविष्यात ही आणणार आहेत त्यामुळे आमदार आशुतोष काळे यांच्या विचारांच्या असणाऱ्या अध्यक्ष नगरसेवकांच्या माध्यमातून विकास होईल कारण गेल्या पंचवार्षिक मध्ये विरोधक विरोधकांनी आमदार आशुतोष काळे यांनी आणलेल्या विकास निधींना खोडा घातला होता त्यामुळे मोठ्या प्रमाणात शहरवासी यांचे नुकसान झाले होते व मी सर्वसामान्यातील कार्यकर्ता असून मीही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असल्याचे माजी नगरसेवक सुनील गंगुले यांनी म्हटले आहे कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे बिगुल वाचताच शहरातील राजकीय वातावरण तापले असून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांच्या चर्चेला वेग आला आहे नुकतेच नगराध्यक्ष अध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले असून हे पद ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असल्याने अनेक इच्छुकांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहेत यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष माजी नगरसेवक सुनील गंगुले यांनी ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करणार असल्याचे प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले आहे ज्या दिवशी ओबीसीचं रिझर्वेशन पडलं कोपरगाव शहरामध्ये पुरुष त्यानंतर मी इच्छा व्यक्त केली पार्टी फादरकडं आमदार आशुतो दादांकडं की या कुपुरगाव शहरामध्ये निवडणूक आल्यानंतर सर्वच नेते रोडवर येत असतात पण मी एक चोवीस तास सर्वांना उपलब्ध राहणारा आणि तळागाळातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे आणि या कुपुरगाव शहराची निवडणूक हा एक वेगळा विषय राहणार आहे या निवडणुकीला कसा वेगळा राहणार आहे की आमदार दादा काळे जो काही निधी आज महाराष्ट्रातून आणताय बाबा गव्हर्नमेंटकडनं तो कोपरगाव शहरातल्या प्रत्येक गोष्टीसाठी वापरला गेला पाहिजे जेणेकरून त्याच्यासाठी दादाच्या विचाराचे माणसं नगरसेवक असते नगराध्यक्ष असं जर त्यांच्या विचाराचा नगरा नगराध्यक्ष नगरसेवक जर झाले तर या कोपरगाव शहराचा विकास होईल कारण या कोपरगाव शहराचा पूर्व इतिहास असा आहे की आशुतोदाने निधी आणल्यानंतर या कोपरगाव शहरामध्ये काही विरोधकांनी विरोधक ठराव घेऊन कोर्टात जाऊन स्टे घेतले आणि त्यामुळे कोपरगाव शहरातला विकास थांडावला होता तर माझी या तुमच्या माध्यमातून कोपरगाव शहरातील जनतेला एक विनंती की आशुतोष दादा जो काही पदाचा उमेदवार देईल जे नगरसेवक म्हणून उमेदवार देतील ते जास्तीत जास्त निवडून द्या जेणेकरून आशुतोष दादा जो काही निधी आणणार आहे तो पूर्णतः कोपरवा शहरामध्ये खर्च होईल आणि कोपरवा शहराचा विकास होईल तुम्ही इच्छुक आहात पदासाठी तुम्हाला तिकीट भेटावं नगराध्यक्षा मी गेल्यावर एकोणतीस वर्ष तीस वर्षापासून मी काळे परिवाराचं काम करतो एक कार्यकर्ता आहे आणि मला असं वाटतं की दादांच्या माध्यमातून या कोपरवा शहरातील तळागाळातील लोकांचं जे काही काम होणार आहे त्याच्यामध्ये माझाही हातभार लागावा आणि गोरगरिबांसाठी लोकांसाठी चांगलं काम करावं आणि जेणेकरून कोपरवा शहराचा विकास होईल आणि त्याच्यासाठी माझं त्याच्यामध्ये योगदान असावं म्हणून मी त्या गोष्टीसाठी मागणी केली आहे तुम्ही काही काळ नगरपालिका सहभागात माझे नगरसेवक म्हणून देखील काम केलेलं आहे माझे वडील पंच्याऐंशी ते नव्वद या पंच आनी दोना साली या कोपरागाव शहरामध्ये नगरसेवक होते आमच्या वहिनी आत्ता मागच्या पंचवार्षिकला नगरसेविका होत्या आणि मी पण दोन हजार सहासाठी कॉप नगरसेवक अशोक दादाच्या कृपेने झालो होतो पण त्यावेळेस तर राजकारण आणि आत्ताच्या राजकारणामध्ये खूप फरक आहे त्यावेळेस काही राजकारण जर आलं जे काही कोपरागाव शहराचं विकास असेल किंवा काय असं हित असेल त्यासाठी सगळे लोक एकत्र यायचे पण आज आपण बघतोय का कोपरावा शहरातील जे नागरिक आपल्याला मतदान करतात जे लोक आपल्याला निवडून येऊन कोपरगाव शहरात विकास करण्याकरता पाठवतात तेच लोक कोपरगाव शहरातील विकासाला विरोध करतात या गोष्टी या कोपरगाव शहरात घडल्या आहेत अठ्ठावीस कामांना प्रकारे ज्या नगरसेवकांना हो कोपरगाव शहरामध्ये लोकांनी निवडून दिलं होतं का कोपरगाव शहरात कामं करा विकास कामं करा ज्या गोष्टीसाठी निवडून दिलं होतं हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलेलं आहे की ह्याच नगरसेवकांनी कोपरगाव शहरातले रस्ते होऊ नये म्हणून ठराव केले म्हणून अशा लोकांना घरी बसवण्यासाठी नागरिकांनी पूर्व इतिहास काय या नगरसेवकांनी काय केलेलं आहे याची पूर्व हिस्ट्री काय आहे हे सगळं चाचपडून मतदान करावं की जेणेकरून आशितो दादाचे जे काही माणसं आहे ते निवडून दिले तर शहराचा विकास हा शंभर टक्के होणार विजन काय असणार माझं विजन असं असणार का कुपुराव शहरातील रस्ते असतील पाणी जे आज तीन चार दिवस आशितो दादाच्या कृपेने भेटते ते कसं करून रोज किंवा दिसाड मिळेल आणि कोपरवा शहरातील सर्व जे काही बेरोजगार युवक आहे ज्यांना दादाच्या माध्यमातून एम आय डी सी होणार आहे त्या ठिकाणी किंवा कोपरवा शहरामध्ये कॉम्प्लेक्स होत आहे बसस्टँडच्या मागं कॉम्प्लेक्स होतोय नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्स होते ज्या ज्या ठिकाणी कॉम्प्लेक्स होतील त्या त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स करून जे काही बेरोजगार गरीब लोक आहे त्यांना जास्तीत जास्त प्राधान्याने त्या ठिकाणी स्थान द्यावं जेणेकरून रोजगार उपलब्ध होईल इतर उमेदवारांना आकार देऊन जनतेने तुम्हालाच का मिळवून द्यावा कारण मी ज्या काही आता कोपरगाव शहरातील गोरगरीब लोकांसाठी किंवा काय असेल रोडवर चोवीस तास उपलब्ध होणारा माणूस आहे मी काही गाडीच्या काचा वरती करून ए सीमध्ये फिरणारा कार्यकर्ता नाही सर्वसामान्यांसाठी पळणारा सर्व धर्मांना एकत्र घेऊन चालणारा आणि सर्वांसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता मी आहे म्हणून ही उमेदवारी जर मला भेटली तर सर्वसामान्यांना सर्व कोपरगाव शहराला न्याय देईल असं मला शंभर टक्के वाटतं नगराध्यक्ष असं जर त्यांच्या विचाराचं नगराध्यक्ष नगरसेवक जर झाले तर या कोपरगाव शहराचा विकास होईल कारण या कोपरगाव शहराचा पूर्व इतिहास असा आहे की आशुतोषदानी निधी आणल्यानंतर या कोपरगाव शहरामध्ये काही विरोधकांनी विरोधक ठराव घेऊन कोर्टात जाऊन स्टे घेतली आणि त्यामुळे कोपरगाव शहरातला था विकास थांडावला होता था। तर माझी या तुमच्या माध्यमातून कोपरगाव शहरातील जनतेने एक विनंती की आशुतोष दादा जो काही नगराध्यक्षपदाचा उमेदवार देईल जे नगरसेवक म्हणून उमेदवार देतील ते जास्तीत जास्त निवडून द्या जेणेकरून दादा जो काही निधी आणणार आहे तो पूर्णतः कोपरवा शहरामध्ये खर्च होईल आणि कोपरवा शहराचा विकास होईल तीस वर्षापासून मी काळे परिवाराचं काम करतो एक निष्ठा कार्यकर्ता आहे आणि मला असं वाटतं की दादांच्या माध्यमातून या कोपरवा शहरातील तळागाळातील लोकांचं जे काही काम होणार आहे त्याच्यामध्ये माझाही हातभार लागावा आणि गोरगरिबांसाठी लोकांसाठी चांगलं काम करावं आणि जेणेकरून कोपोरवा शहराचा विकास होईल आणि त्याच्यासाठी माझं त्याच्यामध्ये योगदान असावं म्हणून मी त्या गोष्टीसाठी मागणी केली आहे माझे वडील पंच्याऐंशी ते नव्वद या साली हो को था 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 को आशो, था था या कोपरवा शहरामध्ये नगरसेवक होते आमच्या वहिनी आत्ता मागच्या पंचवर्षिकला नगरसेविका होत्या आणि मी पण दोन हजार सहासाठी कोप नगरसेवक अशोक अशोकदादाच्या कृपेने झालो होतो पण त्यावेळेस तर राजकारण आणि आत्ताच्या राजकारणामध्ये खूप फरक आहे त्यावेळेस काही राजकारण जर आलं जे काही कोपरवा शहराचा विकास असेल किंवा काय असेल हित असेल त्यासाठी सगळे लोक एकत्र यायचे पण आज आपण बघतोय का कोपरगाव शहरातील जी नागरिक आपल्याला मतदान करतात जे लोक आपल्याला निवडून येऊन कोपरगाव शहरात विकास करण्याकरता पाठवतात तेच लोक कोपरगाव शहरातील विकासाला विरोध करतात या गोष्टी या कोपरगाव शहरात घडल्या आहेत अठ्ठावीस कामांना प्रकारे ज्या नगरसेवकांना कोपरगाव शहरामध्ये लोकांनी निवडून दिलं होतं का कोपराव शहरात कामं करा विकास कामं करा ज्या गोष्टीसाठी निवडून दिलं होतं हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलेलं आहे की ह्याच नगरसेवकांनी कोपरगाव शहरातले रस्ते होऊ नये म्हणून ठराव केले म्हणून अशा लोकांना घरी बसवण्यासाठी नागरिकांनी पूर्व इतिहास काय या नगरसेवकांनी काय केलेलं आहे याची पूर्व हिस्ट्री काय आहे हे सगळं चाचपडून मतदान करावं की जेणेकरून दादाचे जे, जे काही माणसं आहे ते निवडून दिले तर कोपरावाव शहराचा विकास हा शंभर टक्के होणार माझं विजन असं असणार का कोपरावा शहरातील रस्ते असतील पाणी जे आज तीन चार दिवस आठ दादाच्या कृपेने भेटते ते कसं करून रोज किंवा दिसाड मिळेल आणि कोपरावाव शहरातील सर्व जे काही बेरोजगार युवक आहे ज्यांना दादाच्या माध्यमातून एम आय डी सी होणार आहे त्या ठिकाणी किंवा कोपरवा शहरामध्ये कॉम्प्लेक्स होत आहे बसस्टँडच्या मागं कॉम्प्लेक्स आहे नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्स होते ज्या ज्या ठिकाणी कॉम्प्लेक्स होतील त्या त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स करून जे काही बेरोजगार गरीब लोक आहे त्यांना जास्तीत जास्त प्राधान्याने त्या ठिकाणी स्थान द्यावं जेणेकरून रोजगार उपलब्ध होईल ज्या काही आता कोपरवा शहरातील गोरगरीब लोकांसाठी किंवा काय असेल रोडवर चोवीस तास उपलब्ध होणारा माणूस आहे मी काही गाडीच्या काचा वरती करून ए सीमध्ये फिरणारा कार्यकर्ता नाही सर्वसामान्यांसाठी पाळणारा सर्व धर्मांना एकत्र घेऊन चालणारा आणि सर्वांसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता मी आहे म्हणून ही उमेदवारी जर मला भेटली तर सर्वसामान्यांना सर्व कुप्रगवशाराला न्याय देईल असं मला शंभर टक्के वाटतं जर मला पक्षाने नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली तर आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील रस्ते असतील चार मिळणारे पाणी रोज कसे देता येईल तसेच बेरोजगारांना रोजगार कसा पद्धतीने मिळवून देता येईल तसेच शहरात विविध ठिकाणी होणाऱ्या व्यापारी संकुलात त्यांना प्राधान्य देऊन त्यांना स्थान कसे मिळवून देता येईल यासाठी ये माझे प्रयत्न असतील असे विजन प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले सुनील गंगुले यांच्या उमेदवारी चा, हालचालींमुळे विरोधकांच्या पंक्तीतही खळबळ उडाली आहे या बातमी सोबत आपण इथेच थांबतोय मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री